अरे अरे, थू, थू. पुरुषा बाबा, काय वास पाडला का? वाटाण्याच्या शेंगा खाणार आलतास का?
नाही रे भाऊ, झोप दे बरं, काय बी म्हणू चेष्टा करत जाऊ नको रे.
तोंड करतो गड्या, लय पाच आले हे.
शेंगदाणे खालतो बघ नाचकी.
लय पाच आलं, तोंड काय? ए, सरक दाटण करायला नको ग.
सकाळचे दहा वाजले, अजून आद्या ऋषा उठायला आहेत का?
हा, कुल्फी लागल्यावर अभि गोड गोड हाकी रे कुल्फी सकाळी.
मला मला लई भारी लागली भाऊ.
सकाळी हो, तुमच्या गावात जाऊन तुला काय सकाळी सकाळी कुल्फी?
ओ बापू, बापू, बोला घ्या ना. दोनच मिनिट झोपू द्या, घ्या ना, लय उशीर झालंय. चाललं चला.
उठाइए ना, उठाइए ना. हॅलो श्याम, बोल की. सुगंध आल्या बस स्टँडवर? बर बर, मी बी तिला लय दिवस झालो भेटाय नाही, जातो आणाय. बरं, आणतो सुगंधाला. आईला पोरा आता तर घुरू लागतीये.
पप्पा मी आलो.
बाप्पा, आम्ही आलो.
एवढं का नटला पोरं हो?
ते ते
नटला ते कोणतरी आलंय म्हणे की
हा बरं बरं, तू शेळ्या सोड, तू ढोरं सोड, मग चला मग.
हा, डोर बिर ना ते ते खोलवर.
शेळ्या ढोर.
हा,
नाही नाही, ती आणाय जातात तिकडे.
मी आणायला जाणार आहो.
अय पप्पा, उगाच त्रास नको तुम्हाला म्हातारपण येतो.
तुम्ही शेळ्या सोडा, ढोरं सोडा.
पिकून रुळून गेला तुमचं रुळू झालं एवढं गपची बस.
ते गोडगा तुम्हाला सोडून दिला बाबा, उगाच राहू द्या, आम्ही जातो नाही.
हा, तुम्ही इतकं कष्ट घेऊ नका. तुमची पोरं कशा आले?
अजून मी तरणा भांड आवन.
अरे पप्पा, नका उगाच तुम्हाला म्हातारपणा त्रास नको. सोन्यासारखे पोरग तुमच्या तर बापासाठी नाही तर कुणासाठी मग?
होय की होय.
तुम्ही त्रास घेऊ नका, मी जातो आणायला.
नाही, मी जातो सगळं, मी जातो.
नाही ना, मी जातो कोण पप्पा.
थांबा थांबा, भांडण करू नका, तू जाय,
तर मग मी जातो का नाही?
हा, तू कसं जातोस रे? मी बघतो सकाळीच्या.
तू शेळ्या सोड.
मी
हो काय तू सुगंधाला आणायला सोय.
आता सुगंध झालं बापू नका ये सुगंध आला मला. आद्यानं मला मार खाऊ घातली. ह्याला तर कसंही जाऊ देणार, शंभर टक्के ह्याला जाऊ देणार. बघा आता ह्याला कसं करतो. ह्याला तर जाऊ देणार मी आज. कसं जाते गाडी कशी चालू करते बघू तर. पोपट चौका तिथे काय पोपट हाय हाय चौका चौका त्या बुरजा नीट बघा, नीट बघा, दिसलं का नाही बघा.
कुठं हार? कुठं
तो का वरल्या फाट्यावर हो का? आता अलीकडे झाडावर आला बघा. हो का या हे नीट बघा ना तर तुम्हाला म्हातार पण दिसणार आले, नीट दिसणार आले बघा पप्पा.
कुठं? हा
हो का ह्याला वाट लावा म्हणाला, ह्याला गाडी चालू झाली का बघा.
होत्या होय, बसू का? होत्या होत्या
त्याला येणार हो पप्पा गाडी.
बरं बरं, तू जाय, कुठं पाडशील अजून?
हे उतर रे
होत्या पप्पा.
अरे जाऊ दे, कुठं पाडशील अजून?
सकाळी घ्या. चल बेटा मोठं जाय आता. चल ह्याला जा आता. ह्याला शेताला वाटला बाबा.
बरोबर
पप्पा ह्याला न्या आता शेळ्या आहे. आता काय काम नाही, मी जातो.
बरं बरं, तू चांगला आणि सुगंधाला पाडशील.
हो दमान जातो मी. ह्याला न्या, ह्याला शेळ्या ह्याला येते काय करायला नाही.
काय तर खेळ केला असेल तुझी बघतो, सांगतो.
आता मी जाणार सुगंधाला आणाय. सुगंधाला जावं लागते, बेगे उशीर झाला.
सुगंध अजून आहे नाही, अकराची गाडी बी गेली इकडे. पप्पानं फुटबी वाटला आहे ना तिची, कितकी आहे की नाही की नकर येईल थोडा वेळ वेट बघा, वाट बघा थोडा वेळ येईल थोड्या वेळानं.
एक तासानंतर,
अजून आहे नाही, घंटा झालं सुगंधा. नकर थोडा वेळ वाट बघा आता लई कटाळा लागली, नकर बसतो खाली.
दोन तासानंतर.
आईला लई आता लई कटाळा लागले, दोन तास झाले कवायच्या. हा आली वाटत सुगंधा. ही काय वाटत, काय भारी मॉडेल आहे.
No, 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 no.
माझ्या लईच बारीक दिसते, जाऊ द्या मरू द्या, भारी आहे.
तुम्ही मला न्यायला आला का तुम्ही?
हा हा तूच की पप्पाने म्हणलेली. हा चल चल बस चल. तुझं हे घर आहे होय?
हा.
हे घर आहे तुझं नाव सुगंधा नाव का?
हा. नाही की.
मला सांग का नाव तुझं सुगंध आहे म्हणून.
नाही जरा काय करता आम्ही?
ए भवानी जाय आता, माझं अर्धा लिटर पेट्रोल घातली,
ला, आणि मला काय करता?
अर्धा पेट्रोल रुपये गेले म्हणजे कुठून येतील की नाही मला आमच्या बायला उद्या आल्या वाटला असं बरोबर दगडे. आईला कोण पोरगी होती की ती पन्नाचं पेट्रोल घातली म्हणजे फुकटच. ते आद्याला आलं दिलं असतं तर बरं होतं बघा. पन्नाचं पेट्रोल गेले एक दिवस एक गुटके खाचे म्हणजे हे ना का बाप फुटे बी वाटलं ना, शेताला गेला असलं तर बरं होतं. थांबून जावा नका दहा एक मिनिट, अजून बाप राग होईल, पेट्रोल घातला अजून का नाही बी नाहीस म्हणत.
चल ना.
हे कोण आहेस तू, कुठं आली? ए जाय तिकडे डोस खाऊन होतीस का तिकडे?
अरे चिकण्या चल ना,
टंगड्या अजून आपलीच बघ.
मला पण एवढंच पाहिजे. आपटे ना,
ए सनी कुठं आहेस बाई तू, होय तिकडे. का आज असली नशिबाला. हे काय बाई तुला तुला अजून एकदा सांगायला ग, डोस काय बुके घातला का फोडतोच बघू सांगायला.
चल ना, घाल ना, मला पण एवढंच पाहिजे.
ए मला नाही पाहिजे उगा, जाय उगू सकाळी सकाळी डोस करून जा गुन्हा नव्ह.
ए पोरा, सुगंधाला घरला घेऊन ये का? दोन घंटे झाले.
पप्पा त्याचीच वाट बघायला, पर असले येड घेऊन हुडकून बसलेले मला.
हीच आहे सुगंधा.
ही आहे होय.
हा.
बापू गेलो मग आता ही सुगंधा म्हणल्यास काय खरं नाही. चल बाई चल, ये चल तर काय म्हणू के, चल चल नेतो.
चल ना चिकण्या,
हे काय आद्या भावाला वाट लावला असं तरी बरं होतं की रे. ए तसं तिकडून बसतो मागे तर वाशाला आम गेली का नाही ए मागे बसतो मी.
चल ना मग.
ए चिटकून बसतो.
कमाल आहे.
ए चिटकून मला तुला सांगायला पारा पारला.